5-6 दिवस तिकडे आले ना, किती दिवस आहे आता?
आता 8 दिवस आहे.
8 दिवसाची सुट्टी गेली का होम मिनिस्टरनी?
हं?
सुट्टी झाली का मंजूर?
हा.
तर का त्यात असलं त्याच्यात पण आहे.
कसं?
ते नाही का खेळण्याचं म्हटलं ते पाकिट.
हे कस काय भिंगन तीन दिलं काय?
काय नाही बाई, कसं दिले हे वेळेस नाही तर एवढं नाही.
हा. ते काय भिंगच आहे.
दातन बुक्का.
परी, काय करते तू? हम्म.
बाप्पा करते.
सगळं सांडलं हो त्याच्यावर.
कुठे म्हणा बाप्पा करते.
इकडं बघ ना आहे.
शुक शुक अय परी.
हम्म.
तिला आगावे, तिला माहिती आहे.
तो झालते नाही.
जय साती मावला यांनो.
मस्त तुकडी केली.
परीला नका देऊ, परींना.
नका.
ना.
काय नाही होत. मला वाटतं खरं खरं दोन डोकं काय परी, पण एवढा पाऊसच नाही इकडं, तिकडं लई होतो.
कसं पाया पडायला जागा पुराणा बाई.
काय माझ्याकडे बघ.
हम्म.
हा. हळदी कुंकू लाव. हा, हळदी कुंकू लाव बाप्पाला.
हा, इथं आहे मी. तुम्ही या मागून येऊ, इथं आहे बाप्पा करते.
आपण जाऊ. हे लाव बाप्पाला, लाव लवकर. तुला नाही येत.
चल बाप्पा कर. काय बोलते? कर बाप्पा, देवा बाप्पा सुखाचं. हा घे चल.
इथं बोरीचं झाड तोडलं तरी येतच बाई.
काय?
ती फुटत
बाप्पा बाप्पा.
हम्म.
बाप्पा करी वाक खाली.
काटे तिथे.
हा वाक खाली. डोकं टेकावलं म्हणजे बाप्पा झाला.
काटे तिथे, बस हा बस.
त्याच्या पाय टेकत का येड्या.
चल चला.
चल चपला घाल. हा बाप्पा.
हा इथंच निवड ठेवा, तिकडे कुठं आतमध्ये नाही बाया जाती.
हा हे बिरोबा महाराज. कोण आहे? बिरोबा महाराज.
वयाचं इथं हळदी कुंकू काही.
हो का पायरीव?
बिरोबाला नाही लावती.
पायरीव नको.
जाऊ दे नुसतं भंडारा हे करा.
पिस्तुल्या कसा बसलाय? परी काय चाललंय तुझं? <laughs>
लगेच बघा तर माया जसं काय लयच मोठं काम केलंय.
काम करते.
तिकडं कुकू लायती माया बघती.
हा बस इकडे इथे येऊन कर.
मग तिला कौतुक लागतंय.
कर पप्पा खाली डोकं टेकव जरा.
अगं तिच्या पायात काटे घुसतात त्यातून. टोचलं गे त्याला.
डोकं टेकव काढू टेकलं आणि टेकव.
तू काय धरून आपटवशील तिला.
अरे देवा सारे काढ काढ उचलीत बसू का आता? टेकव.
वर का टपक्यान बामण आलाय.
हा वर ना.
अगं पड ना पाया.
देव बाप्पा.
तुमचा बंदच करून टाकी मी दमा आता.
अगं बास ना कोणी करू. चल बाबू उठ.
नाही टेकावलं बरं का बुटिया. जय जा पडून ये पटकन पायरी.
तिला आत जायचं म्हणते, आत नाही जायचं.
जा जा तिच्या पाया पडून ये बाप्पाच्या पायरी.
चला.